नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. फसवणूक अशी आहे मित्रांनो, अगोदर शेतकऱ्यांना नीम कोटेड युरिया भेटत होता, परंतु मित्रांनो आता नीम कोटेड युरियाच्या ऐवजी शासन सल्फर कोटेड युरिया बाजारात आणणार आहे. तर मित्रांनो, सल्फर कोटेड युरिया बनवण्यासाठी जास्त पैसा लागतो, परंतु सल्फर कोटेड युरियामुळे khatache bhav वाढू नये यासाठी शासनाने पार्लेजी कंपनीची स्ट्रॅटजी आजमावली आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सल्फर कोटेड युरिया ह्याच दामामध्ये मिळणार आहे, परंतु गोणीचे वजन कमी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही कुठेतरी शेतकऱ्याची फसवणूक करताना आपल्याला दिसत आहे. स्टॉप. तर मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, मागील काही दशकापूर्वी पार्लेजी कंपनीचा बिस्किट पुडा त्याच किमतीला मिळत होता आणि आजही त्याच किमतीला मिळतो. मग तुम्हाला वाटत असेल कंपनीने बिस्किटचे रेट का नाही वाढवले, तर ते असं आहे मित्रांनो, कंपनीने रेट न वाढवता वजन कमी केलेली आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून khatache bhav न वाढवता गोणीमध्ये खतांचे वजन कमी केलेले आहे. शेतकऱ्यांना अंधारामध्ये ठेवून कुठेतरी आहे त्या किमतीमध्ये खत द्यायचे आणि त्यामध्ये वजनच कमी करायचं, याची कुठेतरी शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे. तर येत्या काळामध्ये मित्रांनो, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये khatache bhav वाढू नयेत यामुळे शेतकऱ्यांना फसवून शासन खतांच्या किमतीमध्ये तर आहे तेवढ्याच किमतीत ठेवत आहे, परंतु वजनामध्ये घट मोठ्या प्रमाणात केली जात आहे आणि याची कुठेतरी शेतकऱ्यांची फसवणूक या माध्यमातून केली जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, एकीकडून खताला सबसिडी द्यायची आणि दुसरीकडून गोणीतलं वजनच कमी करायचं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.